काय करतोय? काय करतोय काय तू? बर. काय देतो या? कोणाला बिस्किट देतोय साई? तू पाय पड की. गाडी आजोबाला दिली साई तू? आजीला नाही दिली? आजीला नाही दिली? त्या आजीला नाही खेळत? आ? नाही बसवत? आजीला फक्त बिस्किट दिलं होय. आजोबाला? आजोबाला गाडी बी दिली? दाखव गाडी मला. का आजीला का नाही दिलं? त्या आजीला नाही खात म्हणते वे. उपास आहे वे. नको, तीच घे. पाया पड त्यांच्या. दोन हाताने पडायचंच आहे. हा, बस. आजीला पण गाडी आण की साई. आजोबालाच गाडी दिली, आजीला दे की. आण जा तुझा ट्रॅक्टर, जा तुझा ट्रॅक्टर आणा आजीला. कोणाला पण दे. आजो सर्व आजोबालाच, आजीला नको काय? ट्रॅक्टर म्हणा बसत. आजोबा बसते वे.
म्हणलं आजोबाला नाही खायचं बिस्किट. नाही खात, आजोबाचा उपास आहे आज. हा. खा, त्यांनी खाऊन घेते परत. ते ते आणि खाऊन घेते मग.
आजोबाला
Bye bye Sai.
Bye bye.